नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपला सर्वांचे मनपूर्वक आभार, कारण आपल्या चॅनलवर जवळजवळ सहा हजार प्लस सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि आपला जो शेतकऱ्यांचा जो प्रतिसाद आहे चॅनलवर, जे आपण व्हिडिओ अपलोड करत असतो त्यातून जे शेतकरी माहिती घेत असतात, शंका कुशंका असतील तर त्या कमेंट करून आपल्याला सांगत असतात, त्याचं निरसनसुद्धा आपण त्याच्यावर करत आहोत. आणि हे सर्व आपलं गेली दोन वर्ष काम चालू आहे ऑनलाईन. आता नर्सरी आपली पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी जरी असली तरी ऑनलाईन आपण हे दोन वर्ष चांगल्या प्रकारे काम करून सहा हजार प्लस सबस्क्रायबर आपण हे केलेले आहेत त्यावर, आणि त्याचा जो प्रतिसाद आहे तो सुद्धा चांगला येत आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्व सबस्क्रायबरचे, शेतकरी बंधूंचे मनपूर्वक आभार. आणि आता आपण हे जे लोडिंग बघणार आहोत त्याची थोडीशी माहिती घेऊया. आता हे जे लोडिंग आहे ते आपण बार्शीसाठी लोडिंग करत आहोत. बार्शीसाठी आपण हे सलगर साहेब म्हणून आहेत, त्यांच्यासाठी आपण हे साडेपाचशे लिंबू कागदी लिंबूचं लोडिंग करत आहोत. आता साहेबांनी काल बुकिंग केल्यानंतर आज आपण लगेच हे रोपं लोडिंगला घेतलेली आहेत. आता ही तीन साडेतीन फुटाच्या वरची रोपं, दीड वर्षाचं रोप आहे आणि तीन किलोच्या बॅगमधलं हे रोप आहे. आता हे रोप लावल्यानंतर आपल्याला लवकरच उत्पादन चालू होत असते. आता जनरली दीड वर्षाचं रोप लावल्यानंतर दीड ते दोन वर्षामध्ये सुद्धा आपण याला उत्पादन घेऊ शकतो. शेवटी शेतकरी खत पाणी करण्यावर, नियोजन करण्यावर त्याचं गणित राहतंय. बियाची रोपं असतात, त्याला साई सरबती किंवा paper lemon किंवा कागदी लिंबू असं संबोधलं जातं. पातळ साल असल्यामुळं रस पूर्णपणे निघून जातोय आणि झाडाचं बियाचं रोप असल्यामुळं हे याची लाईफ जास्त राहते. आता आपण ह्याच्यामध्ये जे लागवड अंतर आहे ते पंधरा बाय पंधरा ठेवून एकरी दोनशे रोपं लावू शकतोय आणि आपण उत्पादन चांगल्या प्रकारे याचं घेऊ शकतो. आता आपल्याकडं लिंबूमध्ये कागदी लिंबू असेल, मार्केट लिंबू असेल, थाई, गळ लिंबू, सीडलेस इत्यादी व्हरायटी आहेत. त्यातल्या मार्केट लिंबू आणि कागदी लिंबू या दोन व्हरायटी जास्त चालतात. कलमी रोप घेतलं तर बारमाही लिंबू राहतो, पण लाईफ झाडाची कमी राहते. आता बघू शकतो आपण इकडं आता आमचे नर्सरीचे सिनियर वर्कर बडदे अण्णा इथं आहेत, ते आता स्वतः रोपं सिलेक्ट करून रोपं भरत आहेत. खराब रोपं बाजूला काढलेली आहेत आणि चांगली रोपं घ्यायचं काम चालू आहे. बाकी ही आमची टीम असेल लोडिंगची, ते बघू शकतो आपण. आमचे राजू मामा असतील, थप्पी मास्टर, ते सुद्धा इथं आहेत. नर्सरीचे आपल्या मॅनेजर झाडगे अण्णा हे सुद्धा रोपं व्यवस्थित भरून घेण्याचं काम करत असतात. तर हे अशा पद्धतीनं आता हे लोडिंग आपण बघू शकतोय. आता आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात.
आणि जे शेतकऱ्यांना नर्सरी व्हिजिट करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. लिंबू हे कमी पाण्यात येणारं पीक आहे, खात्रीशीर शाश्वत उत्पादन. आता आपल्याकडं फळझाडांमध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिकू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी याची सर्व grafted plant's available आहेत. बुटक्या जातीमध्ये येणारा नारळ हे सुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहे. तर हे अशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे. श्री सलगर साहेब बार्शी. आता बार्शीमध्ये आपलं बऱ्याच ठिकाणी आपण रोपं बेंबळी असेल किंवा इतर ठिकाणी आता उपळाई ठोंगे असेल, उत्तर रुई, धारूर ह्या भागामध्ये आपलं प्लांटेशन झालेलं आहे. लिंबू, आंबा बऱ्याच ठिकाणी आपलं ऑल महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कस्टमर आहेत, कारण जुनी नर्सरी आहे. आता बघू शकतोय पहिला शंभर आणि आत्ताचा शंभर असा दोनशे रोपांचं लोडिंग झालेलं आहे. आणि आपल्याला टोटल साडेपाचशे रोपं भरायचे आहेत. आता ही बघू शकतो अशी थप्पी लावून दिल्यामुळं रोपं चांगल्या क्वालिटीची आहे तशी ॲज it is येत असतात.
एक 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 करू नका, तिथं डाऊन तरी घ्यायचं.
बघू शकतो आपण. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ.
होय, ते मला वाटतं पाचवीला असेल होय ते.